नमस्कार, मी डॉक्टर निलेश काशिनाथ कुंभार, पोलादपूर तालुक्यातील पितळवाडी वाकण गावाचा सुपुत्र. मी नुकतीच I I T Indore या भारत सरकारच्या प्रतिष्ठित संस्थेमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पी एच डी पूर्ण केली आहे आणि शिक्षणाबरोबरच आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील, देशातीलच नव्हे तर देशाबाहेरीलही लाखो विद्यार्थ्यांना करिअर आणि संशोधनासंदर्भात मार्गदर्शन करण्याची संधी मला मिळाली आणि त्यांच्या याच प्रतिसादामुळे मी जवळपास दोन लाख सबस्क्रायबर्स आणि मिलियन्समध्ये व्ह्युअर्स असणारे एक माय रिसर्च सपोर्ट या नावाने यूट्यूब चॅनल आणि स्टार्टअप चालवत आहे. पण माझं हे यश, शिक्षण आणि अनुभव हे स्वतःपुरतंच न ठेवता त्याचा माझ्या गावाला आणि तालुक्याला फायदा व्हावा या प्रामाणिक भावनेतून मी जिल्हा परिषद कापडे गटातून उमेदवारीसाठी इच्छुक आहे. जर माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माझे आणि आपल्या सर्वांचेच लाडके आमदार श्री भरतशेठ गोगावले साहेब आणि एक तरुण नेतृत्व सन्माननीय श्री विकास शेठ गोगावले यांच्या सहकार्याने आणि विश्वासाने जर ही सीट मला मिळाली तर पोलादपूर तालुक्याचे प्रभावी नेतृत्व करणारे माननीय रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री चंद्रकांत कळंबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या विभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा मी सामर्थ्याने प्रयत्न करेन. आता विकास म्हणजे फक्त रस्ते आणि बांधकाम नव्हे, तर लोकांचे प्रश्न सभागृहात ठामपणे मांडणे आणि जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावणे. विकास म्हणजे आपल्या दहावी, बारावी आणि पदवी शिकणाऱ्या मुलांना मोफत व्यावसायिक प्रशिक्षण देऊन रोजगारासाठी सक्षम बनवणे. विकास म्हणजे कृषी योजनांचा योग्य अभ्यास करून त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आणि पूरक व्यवसाय निर्माण करून आपल्या गावातील मुलांना आपल्या गावातच स्थिर आणि अभिमानाने जगता येईल अशा संधी निर्माण करणे. आणि त्याचबरोबर डिजिटल ग्राम विकास, युवकांसाठी कौशल्य विकास केंद्र, महिलांसाठी स्वयंपूर्णता कार्यक्रम आणि खेळाडूंना आवश्यक सुविधा हेही आगामी काळातील स्मार्ट विकासाची काही पावले असतील. एक संधी, तुमचा विश्वास आणि आशीर्वादाची मला गरज आहे. आपण सर्व मिळून कापडे गटाचा, आपल्या पोलादपूर तालुक्याचा चेहरा मोहरा बदलूया, पक्षाला बळकट बनवूयात आणि विकासाचा एक नवा अध्याय सुरू करूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.